गेल्या काही वर्षांमध्ये बेकरी व्यवसायाला खूप मोठ्या प्रमाणात चालना मिळाली आहे. अशातच अनेक तरुण मंडळी या व्यवसायाकडे वळताना दिसतात आहे. मुंबईतील एकवीस वर्षीय देवीना आणि तेवीस वर्षीय रौनक या दोघांनी मिळून केकस्मिथ नावाचा त्यांचा एक ब्रँड सुरू केला आहे. क्लाउड किचनच्या माध्यमातून ते त्यांचा व्यवसाय चालवत आहे. जाणून घेऊया त्यांचा प्रवास आणि अनुभव.
नमस्कार, माझं नाव देविना ठाकूर आहे. माझं वय आता एकवीस आहे आणि अ, माझं आता education currently B Tech in biotech चालू आहे. फिफ्थ सिक्स स्टँडर्डपासून म्हणजे माझ्या डॅडने मला नेहमी असं इन्स्पायर केलं आहे की क्रिसमसच्या वेळी आम्ही युजली असं एकत्र केक्स बनवायचो. तर तेव्हापासून असं थोडं पॅशन म्हणून आम्ही एकत्र असं बनवायचो. पण आफ्टर that एक लाईक टेन्थ स्टँडर्ड नंतर मी एक छोटा कोर्स केला होता. प्रोफेशनल कोर्स नव्हता, असं नॉर्मली एक कोर्स केला होता वन डेचा. त्याच्यानंतर मग स्वतःहून शिकून शिकून मी आता बेकरीचं हे केलं आहे आणि ऑलमोस्ट फाईव्ह इयर्स झाले मला आता business करून. आता घरातून म्हणजे लाईक आम्ही आधी फॅमिलीला प्रमोट केलं, लाईक जेवढं पॉसिबल होतं फ्रीमध्ये किंवा थोडं लोअर प्राईसवरती आम्ही त्यांना दिलं. मग त्याच्यानंतर after some span of time नंतर आम्ही वर्ड ऑफ माउथ झालं. मग त्याच्यानंतर सोशल मीडियाच्या थ्रू वगैरे आम्ही मग ते हे केलं, प्रमोट केलं. पॅशन असल्यामुळे मला थोडंसं असं म्हणजे त्याच्या टुवर्ड्स खूप जास्त लायकिंग आहे, तर ते मॅनेज कसं तरी करून म्हणजे थोडं स्लीप किंवा असं काहीतरी सॅक्रिफाईस करून मग ते त्याच्यात होऊन जातं. युजली आम्ही ऑर्डर्स असं दोन तीन दिवस प्रायर घ्यायचा ट्राय करतो, ताकी आम्हाला थोडंसं इनफ टाइम भेटून जातं की जिथे आम्ही प्लॅन आउट करू शकतो किंवा क्लायंट्सला पण तेवढं म्हणजे स्ट्रेस आउट व्हायची गरज नाही आहे. तर टू थ्री डेज प्रायर आम्ही ऑर्डर्स घेतो आणि मग त्याच्यानंतर टू थ्री डेज असेल तर तेव्हापासूनच आम्ही प्रिपरेशन स्टार्ट करतो. फक्त केक्स जे असतात ते त्याच दिवशी बनले जातात, सो that fresh असो. मग ते टू थ्री डेज किंवा फोर फाईव्ह डेजपर्यंत क्लायंट्सला लॉंग लास्ट करतं.
नमस्कार, माझं नाव रौनक फुटाणे आहे आणि माझं वय तेवीस वर्ष आहे आणि मी बॅफ कंप्लीट केलं आणि आता माझा सध्या जॉब चालू आहे. तर मी यांना एक हेल्पिंग हँड प्रोव्हाइड करतो, जसं रॉ मटेरियल वगैरे आणायचं किंवा कोणता स्टॉल वगैरे आम्ही कुठे टाकलंय तर त्याच्यामध्ये सपोर्ट करायचं तिला, तर हे सगळं मी हिला सपोर्टमध्ये हेल्प करतो. मुंबईमध्ये आम्हाला चर्चगेटपर्यंत ऑर्डर्स आले आहेत, चर्चगेटपासून मुं-, विरारपर्यंत. तर मोस्टली सगळी जवळचे ऑर्डर जास्त असतात आम्हाला. रिस्पॉन्स खूप चांगला होता. लास्ट आम्ही जे डी वाय पाटीलमध्ये टाकलेला स्टॉल, तिकडे खूप चांगला रिस्पॉन्स होता. सगळं आमचं फर्स्ट डेला फर्स्ट डेला पण सोल्ड आउट होतं पूर्ण टायमेच्या आधीच, आणि सेकंड डेला पण पूर्ण सोल्ड आउट झालेलं. आपल्याकडे कपकेक्स आहेत, पॅ पॅनकेक्स पण आहेत, मग चॉकलेट बॉल्स आहेत, चॉकलेट स्ट्रॉबेरी केक्स आहेत, नॉर्मल प्लम केक्स आहेत, केक्स आहेत, सगळे आहेत. तर तिथे मार्ग आपला आपण हे म्हण ऐकलेलं आहे, तर हेच आम्ही आमच्या business मध्ये अप्लाय करतोय.
It's never too late actually की business स्टार्ट करायला. तुम्ही कोणत्या पण एजमध्ये असो किंवा तुम्हाला जेव्हा वाटतं की नाही आपल्यात काहीतरी टॅलेंट आहे, तो आपण तिथेच्या तिथे वापर केला पाहिजे.
असं बघितलं नाही पाहिजे की आपल्याकडे फंड्स कमी आहेत किंवा आपण म्हणजे नाही आहोत तेवढे कॅपेबल किंवा काही असो, काही रिझन्स न बघता it's a new start असं करून काही ना काहीतरी करून सा- एकत्र सगळ्या गोष्टी मॅनेज करून केलं पाहिजे या गोष्टी. तर मराठी यंग ऑन्टरप्रिनर्स आहोत, तर आम्ही एक्सपेक्ट करतो की तुम्ही आम्हाला थोडा सपोर्ट दाखवाल आणि मराठी माणसाचा उद्योग वाढवाल.
जिद्द आणि मेहनत या दोन्ही गोष्टींचा समतोल साधून देविना आणि रौनक हे दोघेही त्यांच्या व्यवसायाला एका विशिष्ट उंचीवर घेऊन जाण्यासाठी प्रयत्न करत आहेत. निकिता महेंद्र, local eighteen, Mumbai.